ज्या Mumbai च्या वरळीच्या परिसरातील जांभोरी मैदानावरती संयुक्त Maharashtra च्या अनेक चळवळी झाल्या, त्या मैदानावरती अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये राज्याची अस्मिता आणि राष्ट्रभक्ती याचा एक सुरेख असा विचार आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून प्रामुख्याने पन्हाळ्याच्या ऐतिहासिक किल्ल्यापासून माझे ज्येष्ठ नेते श्री हसन मुश्रीफ यांनी या यात्रेची सुरुवात केली. त्यामुळे पश्चिम Maharashtra, कोकण, उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भ या सगळ्या परिसरामध्ये राष्ट्रसंत, राज्याचं नेतृत्व करणाऱ्या महनीय व्यक्ती, देशपातळीवरती भारतरत्न, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, Maharashtra भूषण विजेते असं ज्या व्यक्तिमत्वानी हे राज्य घडवलं, राज्य एका विशिष्ट उंचीवरती नेऊन ठेवलं, या सर्वांच्या परिसरातून मृद आणि जल आपल्या वेगवेगळ्या प्रसिद्ध ऐतिहासिक नदी आहेत, इथून जल आणून हे मृदकलश, जलकलश Mumbai च्या जांभोरी मैदानावरती आम्ही ठेवले होते. 4 दिवसाच्या या महोत्सवाला प्रचंड उदंड प्रतिसाद मिळाला. मला आभार मानले पाहिजेत राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे की त्यांनी या आमच्या दालनाला भेट दिली, आमच्या विनंतीला मान दिला. आम्ही केलेल्या या Maharashtra अस्मितेचं दालन आणि महोत्सवाचं अतिशय मनापासून त्यांनी अभिमानपूर्वक कौतुकही केलं आणि त्यांनी ही सूचना केली, ही जी दालनं इथे आहेत ही मंत्रालयामध्ये असली पाहिजेत. याचा अर्थ असा मी समजतो की शासनालासुद्धा आम्ही केलेल्या या स्तुत्य Maharashtra प्रेमाची जो उपक्रमही केला त्याच्याबद्दलची दखल त्या ठिकाणी घ्यावीशी वाटली. सर्वच मान्यवरांनी त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि त्याचबरोबर ती वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमही झाले. ज्या महिला भगिनींना आम्ही सन्मानित केलं, पहिल्या दिवशी ज्या आदरणीय महनीय व्यक्तींना सन्मानित केलं, या सर्वांची उपस्थिती आम्हाला प्रेरणादायी ठरली. आज हे कलश, मृदकलश, जलकलश Mumbai चं भारताचं प्रवेशद्वार असलेल्या गेटवेच्या परिसरामध्ये इथे आज समर्पित करताना राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी असेल, माझे Mumbai चे पदाधिकारी असतील, Maharashtra च्या आमच्या महिलाच्या प्रमुख असतील, प्रचंड मेहनत घेत असलेले सर्व सहकारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही जे यशस्वी काम केलं त्याची सांगता आज या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी करतो आहोत, याचा अभिमान नक्कीच आहे. 24 मेला मी स्वतः माझे सर्व सहकारी, मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे, दादांनाही करणार आहे, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या कराडच्या समाधीस्थळाला जाऊन नतमस्तक होणार आणि 25 तारखेला सकाळी लवकरच माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन सकाळी लवकरच म्हणजे 8-8:30 वाजता हिंदवी स्वराज्याचं मानबिंदू असलेला रायगड किल्ल्याला जाऊन नतमस्तक होणार. बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचं ज्योत ज्या परिसरामध्ये केली त्या महाडच्या चवदार तळ्याच्या परिसरामध्ये सुद्धा आम्ही नतमस्तक होणार आणि या महोत्सवाची तशा अर्थाने लौकिक अर्थाने सांगता होईल, पण केवळ तितक्यापुरता सीमित आम्ही राहणार नाहीत, तर Maharashtra च्या कानाकोपऱ्यात राजकारणाखेरीज Maharashtra ची ही गौरवास्पद अभिमानास्पद कामगिरी ही नव्या पिढीला समजावी, उमजावी, नव्या पिढीने सुद्धा स्फूर्ती घ्यावी या दृष्टिकोनातून आम्ही पुढचे उपक्रम नक्कीच त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आपण सर्व वाहिन्यांनी आणि विशेष करून पत्रकार मित्रांनीसुद्धा आमच्या ह्या अतिशय भावस्पर्शी उपक्रमाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
हिंदी में छोटा बता दें किस प्रकार से इवेंट किया गया, विस्तार से क्या जानकारी, इसका महत्व क्या था? हिंदी।
Maharashtra की स्थापना 1 मई 1960 में देश के भूतपूर्व पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू के शुभ हस्ते कर कमलों द्वारा राज्य के पहले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहब ने शिवाजी पार्क के ऐतिहासिक मैदान पर उसका स्वीकार किया था. Maharashtra की निर्मित होने के लिए बहुत सारा संघर्ष इस Mumbai के भूमि में हो गया, पूरे Maharashtra में हो गया. मराठी भाषिकांचं राज्य होने के लिए एक पूरा कड़ा संघर्ष 4 साल चला. आज 65 साल के बाद राष्ट्रवादी Congress पार्टी की तरफ से ये जो घटना है इसकी स्मृति मन में लेकर हमने महोत्सव 1, 2, 3, 4 वरळी के जामोरी मैदान, जहाँ पे संयुक्त Maharashtra की चळवळ बहुत पैमाने में हो गई थी, वहाँ पे हमने किया है. आज मेरे सब साथियों के साथ हमने Maharashtra से के कोने कोने से जो जल और जो खुद लाए थे उनका समर्पण यहाँ के गेटवे ऑफ इंडिया प्रवेशद्वार के सामने हमने यहाँ पे किया है. आने वाले दिनों में यही विचार लेकर Maharashtra को और मजबूत करने का सिद्धांत लेकर शिवशाहू फुले आंबेडकर की सेक्युलरिज्म की विचारधारा लेकर राष्ट्रवादी Congress पार्टी आगे चलने वाली है. धन्यवाद.
Thank you.
Zee 24 Taas.